नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे बीडचे विजय उमप आहेत, त्यांनी खास करून मला विनंती केली की ते बोलताय भोसले काका की तुम्ही एक व्हिडिओ बनवा माझ्यासाठी की बीडला अक्षरशः पाचशे रुपये बदली आहे. पण आता मी स्वतः कन्फ्यूज झालोय. काल मी जो व्हिडिओ पोस्ट केला ना, तिथे आता एक मला वाटतं सोलापूरचे साहेब आहेत, काय देशपांडे साहेब आहेत का काय नाव आहे त्यांचं, त्यांची पूर्ण पोस्ट आहे. ते बोलतात मी सोळाशे पंधराशेची बदली देतो. आता खरंच दे देत असतील ते, चांगली गोष्ट आहे, तुम्ही ड्रायव्हरला सांभाळताय, चांगलं त्याच्या मेहनतीचा मोबदला देताय. पण माझ्या मते मी आता इतक्या वर्ष मुंबईमध्ये गाडी चालवतोय, साधारण पस्तीस वर्ष. मुंबईमध्ये खरंच किंमत नाही राहिली साहेब ड्रायव्हरची, कारण इतक्या प्रायव्हेट गाड्या आल्यात, ओला उबेर आल्यात, टॅक्सी आल्यात आणि आता कोणी इतकं ड्रायव्हरला किंमत देत नाही. तुम्हाला माहीत आहे, साधारण पूर्वी दहा तास ड्युटी होती ड्रायव्हरची आणि पगार हा बऱ्यापैकी होता, बावीस चोवीस हजार द्यायचे. आता तुमचा पगार स्टार्टिंगपासूनच अठरा हजार होतो आणि असे काही मालक असे आहेत ना, ते बोलतात बारा तास करायला लागेल, पंचवीस हजार पगार देतो. मला सांगा, बारा तास ड्युटी केल्यानंतर त्या ड्रायव्हर परिवाराला काय वेळ देणार? आणि बारा तासाच्या नंतर तुमचे ओव्हरटाईम होणार काय? जेवायचे पैसे होणार काय? काय होणार आहे? कित्येक ठिकाणी अक्षरशः ड्रायव्हरला बदलीचा मोबदला मिळत नाही. तुम्ही काम करताय चांगलं, तुम्ही ड्रायव्हरचं मेहनतीचा मोबदला देताय पंधराशे सोळाशे, खूप चांगली गोष्ट आहे. माझ्या मते मी जे काल जे बोललो ना, त्यात माझी तफावत झाली असेल तर तुमच्याशी मी बोलीन कधीतरी वेळ मिळाला तर नक्की मी माझा नंबर तुम्हाला सेंड करीन. दे देशपांडे साहेब आहेत सोलापूरचे. पण मुश्किल आहे मुंबईमध्ये आता कोणी बदली इतकी देत नाही, खरंच मी तुम्हाला सांगतो, कारण मी इतका फिरलोय. साधं विचार करा, मी पस्तीस वर्ष गाडी चालवतो, त्यामुळं ड्रायव्हिंग क्षेत्रातला मला इतका अनुभव आहे. म्हणजे मी इतका मोठा मोठा कोण नाही, पंचवीस वर्ष तर मी या गाडी चालवतोय, दहा वर्ष आपण लाईनवर वगैरे काम केलं ते सुद्धा माहीत आहे आपल्याला. त्यामुळं ना अक्षरशः ड्रायव्हरची इतकी भरमार झाली ना, त्यामुळं कोणी किंमत करत नाही साहेब. कमीत कमी माझं मत आहे, तुम्ही बीड साईडला आहे ना, आठशे तर हजार तरी मिळाले पाहिजे. मध्ये साताराचा एक व्हिडिओ आला, त्यांनी पण मला कमेंट केली होती, साहेब इकडे पाचशे ते सहाशे रुपये आहे. मला सांगा ना, जिथे रोजगारच मिळत नाही तिथं ह्या अशा ऑफर स्वीकाराव्या लागतात. काय करणार मला सांगा ना, जिथं रोजगारच उपलब्ध नाही ड्रायव्हरला तर नाईलाजानं अशा ऑफर स्वीकारायला लागतात. मुंबईमध्ये जर तुम्ही अशा ऑफर नाही स्वीकारले ना, परप्रांतीय तर तिथं डल्ला मारायला थांबलेलेच आहेत.
आणि शेठ लोक सरळ म्हणतात, हे आता इकडं असंच मराठी बोलण्यावर असे वाद चालू आहेत. शेठ लोक जे मालक चांगले आहेत ना, ते बोलतात, बाबा हे मराठी लोगों का बहुत नाटक हो गया, नाही चाहिए. आणि ते ह्याला त्याला फोन करून मग ते कंपनीकडून ड्रायव्हर हायर करतात, त्याला ते लोक कमिशन देतील, पण इथे चार पैसे ड्रायव्हरला देणार नाहीत. या व्हिडिओने नक्की समाधान झालं असेल साहेब, अं, उमप साहेब, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही.